राम राम मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ही जी शेती मक्का लागवड आहे, 0% मशागत आहे मित्रांनो, SRT शेती. अक्षरशः धसंसुद्धा तसे पाहू शकता तुम्ही. हे पहा, जे धसं आहे हे पूर्ण धसं तसेच्या तसे आहे. आणि SRT शेती 0% मशागत, कुठलीही मशागत करलेली नाही आहे. फक्त जो खर्च लागला आपल्याला, बिजवाईचा खर्च लागला आहे, जो मक्काच्या थैल्या आहे त्याचा खर्च लागला आहे. तुम्ही पूर्ण तास पाहू शकता कशा रीते, ना वखटी लागली ना रोटर लागलं, कुठलाही खर्च लागला नाही मित्रांनो. आणि आज दिनांक 3 नोव्हेंबर, 3 नोव्हेंबर मित्रांनो, सतत ती अतिवृष्टी, पाऊस, पाऊस म्हणजे आतासुद्धा पावनी पड्याचं वातावरण झालं आहे. बखाडीसुद्धा नाही, सतत 15 दिवस झाले पाऊस चालू आहे. आणि त्यानिमित्त आपण SRT शेती हा पर्याय निवडला. ना नागटी केली, ना रोटर केलं, ना वखटी केली. नळ्यासुद्धा तशाच्या तशा आहे, धसं तशाच्या तसे पाहू शकता तुम्ही. 0% मशागत मित्रांनो, फक्त आपल्याला खर्च लागला तो पेरणीचा जो बिजवाईचा खर्च लागला आणि आपण जो घरचे लावणार होते त्याच्यामुळे आपला तर जो विषयच नाही बाकीचा. 0% मशागत मित्रांनो, फक्त बिजवाईचा खर्च लागला आपल्याला. जर अशा रीती जर आपण शेती करताय, अशा जो अतीव सततचा पाऊस, सततची अतिवृष्टी हिच्यात जर असं 0% मशागत जर शेती करताय तर शेतकरी 100% पुढे जाणार आहे मित्रांनो, कारण खर्च कमी लागतोय. जर आपण वखरपाळी म्हटली, वखरपाळीचा खर्च, नागटीचा खर्च, रोटरचा खर्च, खर्च भरपूर होऊन जातो, शेत्या पुरवडत नाही. जर तुम्ही SRT शेती करताय मित्रांनो, शेती 100% पुरवडते. व्हिडिओ आवडला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळेल मित्रांनो.